आज आपण गंगाफळाच्या भाजीपासून खमंग, सुंदर आणि खुसखुशीत पुऱ्या बनवणार आहोत. त्यासाठी आधी भाजी शिजवून घ्यायची. त्यात हिरवी मिरची, आलं, लसूण आणि हळद हे घालून भाजी पूर्ण शिजवून घ्यायची आणि ती स्मॅश करायची. स्मॅश केल्यानंतर आपण भिजवायला घ्यायचं. त्यासाठी 2 वाट्या कणिक, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन, धने जिऱ्याची पूड, चवीनुसार मीठ, कोथिंबीर, 1 चमचा मोहनासाठी तेल आणि ओवा. आता आपण हे सगळं घालून मळून घ्यायचं. आता आपण कणिक घेतली सुरुवातीला. आता आपण पुऱ्यांसाठी ते मळून घेणार आहोत. त्यानंतर कणिक घातल्यानंतर ज्वारीचं पीठ घ्यायचं, बेसन पीठ घ्यायचं, तेलाचं मोहन, ओवा, धनेजिरे पूड, ही भाजी पूर्ण स्मॅश करून मग घालायची त्यात. कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आपण जर भाजीत घातलं असेल तर कमी घालायचं. आता हे भिजवून घ्यायचं. आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता याचे एकसारखे गोळे करायचे आणि तळायला घ्यायचे. आता आपण पुऱ्या लाटून घेणार आहोत. एकसारख्या लाटून घ्यायच्या. आपण तेल तापत ठेवले आहे. आता पुऱ्या तळायला घेणार आहोत.
आपल्या खमंग आणि खुसखुशीत पुऱ्या तयार आहेत. बघा, हे पहा, खुसखुशीत पुऱ्या आहेत एकदम. ही recipe नक्की करून बघा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.